कैलासराव आणि आपले खेड तालुक्याचे गिरीश महाजन, विलासराव कातोरे, हा महाजनच आहे तो. तुम्ही बघा ना, तुम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करायचं विलासला पाठवा, कुठं काय करायचं विलासला पाठवा, कोण घोटाळाच करून येतो, करून येत नाही. तुला काय वाटलं बोलणारच आहे, हा खाजगीत पण आणि ओपन पण, पण असू द्या, त्याचा त्याचे त्याचा हेतू चांगला असतो अर्थात, परंतु काय गडबड होती माहीत नाही. लक्ष्मणराव टोपे बसले तिथं, झोपलेत का काय? त्यांचे मित्र आहेत ना. सांगायचं तात्पर्य असं, तो काही विषय नाही, आपला आपल्या सर्वांचा तो मित्र आहे, त्याचा हेतू चांगला असतो, परंतु समोरची माणसं त्याला गंडावतात, आता तो तरी काय करीन, त्याला त्याला शब्द देताना दाताडाव पडतात. आणि त्याला मी दरवेळेस सांगितलं, तू ऐकत नको जाऊ विलास, आमच्यासारख्याला विचारत जा, बोलत जा, नाही ऐकत, उठलं का मारते शेवट, पेटलं का जाळून यायचं, ते दिलं सोडून आपलंच घर जाळीतोय. टीका नाही दादा, त्याचं कौतुक चाललंय, टीका नाही, टीका नाही. त्याला राग आला का विचारा, अजिबात नाही. आपला मित्र आहे दादा सगळ्यांचा, टीका नाही, टीका नाही. फक्त काही लोकांचं आमचं पोरं सोरं नाही, त्याच्यातला मधला आहे मी, ऐकावं एवढीच विनंती आमची, बाकी काय म्हणणं नाही. तर ह्या निमित्तानं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.